मी लिहिलेलं भजन मनाची काशी. मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी. मन फिरून येतंय माझं आकाशी, मन फिरून येतंय माझं आकाशी. स्थिरावलं शिवा तुझ्या चरणापाशी, स्थिरावलं शिवा तुझ्या चरणापाशी. शांती लाभली माझ्या मनाशी, शांती लाभली माझ्या मनाशी. मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी. गंगा घाटावर मी गेले स्नानाशी, गंगा घाटावर मी गेले स्नानाशी. तिथं पाहिले अनेक संत महंताशी, तिथे पाहिले अनेक संत महंताशी. साष्टांग दंडवत मी केले सर्वांशी, साष्टांग दंडवत मी केले सर्वांशी. मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी. तन मन माझे सारे निर्मळ झाले, तन मन माझे सारे निर्मळ झाले. डोळे भरून शिवदर्शन घेतले, डोळे भरून शिवदर्शन घेतले. हितगुज बोलती महादेव पार्वतीशी, हितगुज बोलती महादेव पार्वतीशी. मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी. अगाध महिमा हे ऐकून काशीची, अगाध महिमा हे ऐकून काशीची. पुन्हा नाही येणे कोण्या जन्माशी, पुन्हा नाही येणे कोण्या जन्माशी. रक्षण करायाने मिले भैरवाशी, रक्षण करायाने मिले भैरवाशी. मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी.
मन माझं करीत काशी वाराणसी, मन माझं करीत काशी वाराणसी. मी मनानंच काशी करून आले आहे. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.